ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड तालुक्यातील सुंडी धबधबा देखरेख कमिटीचे कौतुक, अधिकाऱ्यांची धबधबा स्थळास भेट, निधीचे आश्वासन. चंदगड तालुक्याच्या पर्यटन विभागाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारा सुंडी येथील सवती वझर धबधबा क्षेत्र अतिशय सुंदर आहे. किल्ले महिपाळगडाच्या पायथ्याशी निसर्गरम्य परिसरात हा धबधबा असल्याने पर्यटकांनाही पर्वणी आहे. पर्यटकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. तरीही येथील धबधबा स्थानिक विकास कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी व ग्रामस्थांनी येथे विकास कामाचा प्रयत्न केला आहे.
पदरमोड करून व पर्यटकांकडून नाममात्र विकास निधी जमा करून हा विकास सुरू आहे. मात्र यापुढे शासन तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहील, अशी ग्वाही चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, गटविकास अधिकारी वृषाली यादव, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी देऊन सुंडी येथील धबधबा स्थानिक कमिटीचे कौतुक केलं. येत्या 8-15 दिवसात आमदार शिवाजीराव पाटील व जिल्हा अधिकारी अमोल येडके यांना धबधबा स्थळावर भेटीसाठी आणून येथील परिस्थितीची जाणीव करून देणार असून यासाठी विकास निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहे, असे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी सांगितलं. पर्यटक धबधबा ठिकाणी उतरत असताना आधारासाठी असलेले लोखंडी ग्रिल सध्या मोडकळीस आलं आहे, ते दुरुस्त करून द्यावेत. महिला पर्यटकांची संख्या वाढत असल्याने त्यांना संरक्षण देणं गरजेचं आहे. पोलीस बंदोबस्त दररोज उपलब्ध होणार नाही, शक्य असेल त्यावेळी पोलीस बंदोबस्त देण्यात येईल. त्याचबरोबर गावातील तरुणांवरही जबाबदारी शनिवारी व रविवारी 2 दिवस समितीने द्यावी, अशा सूचना यावेळी कमिटीला प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत करण्यात आल्या. यावेळी धबधबा समितीचे अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष NM Patil, सचिव संजय पाटील, खजिनदार प्रताप पाटील, VS Patil, Subrao Patil, Yadu Patil, Ranba Patil, Kaneri Patil, Koneri Patil, Tanaji Takkekar, sarpanch Manohar Kamble, Madhuri Patil, Vaijnath Sarashetti, GY Kamble, Ramkrishna Patil उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.